आयुरा. त्याच धुंदीत आयुष बेडवरून उठला आणि बाथरूमच्या दिशेने एक एक पाऊल चालू लागला. तिचा चेहरा, तिचा स्पर्श आणि तिची ओढ. आत्ता थांबू वाटत नव्हतं, कधीच, कुठेच. इथून पुढे. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, साथही तुझी जणू उन्हात चांदवा, ऐक साजनी ह्या खुळ्या क्षणी, वेड लावतो जीवा तुझाच गोडवा. हे गाणं गुणगुणत तो बाथरूमकडे निघालाच होता की बेल वाजली. त्याचा पूर्ण मूडच बिघडून गेला होता. कोणता अडथळा नको असताना बेल वाजली होती. त्याने दुर्लक्ष करून चालायला सुरुवात केली पुन्हा. तशी पुन्हा बेल वाजली. असा राग आला होता त्याला. कोण असेल नको त्यावेळी? त्याचं डोकंच फिरलं होतं. दोन तीनदा बेल वाजवल्यावर रागाने तो दरवाजा उघडायला गेला. रागात दरवाजा उघडून आता दोन चांगले खडे बोल सुनावणार होता, पण बघितलं तर वेटर दरवाजात ट्रॉली घेऊन उभा होता. एक्सक्यूज मी सर, तुमचा नाश्ता आणला आहे, वेटरने नम्रपणे सांगितलं. हीच वेळ मिळाली का नाश्ता आणायची, आयुष मनात म्हणाला आणि बाजूला झाला. सकाळीच नाश्ता करतात ना, हा एलियन आहे वाटतं, नाश्ता सकाळी नाही करत वाटतं. वेटरने नाश्ता दिला आणि तिथून निघून गेला. त्याला जाताना बघून मात्र काहीतरी फेकून मारायची इच्छा झाली आयुषला. त्याने ती थांबवली आणि डोअर लॉक केला, नाहीतर हनीमून सोडून नको तिकडे जायची वेळ आली असती. त्याने मान हलवली आणि मागे वळला तर आयुरा बाथरूममधून नुकतीच बाहेर येत होती. तिने बेल ऐकल्यावर पटपट फ्रेश होऊन बाहेर आली होती. तिला बघून त्याच्या हृदयात पुन्हा वेगळ्याच भावना उमटल्या. तो पुढे तिच्याकडे जायला पाऊल टाकणारच की ती सरळ नाश्ता ठेवलेल्या टेबलकडे वळली. तो थांबून तिलाच बघत होता आणि तिला जाणवून सुद्धा ती त्याला इग्नोर करत होती. Don't ignore to me, तो तिला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाला. आयुराने फक्त एकदा त्याला बघितलं आणि आपली नजर पुन्हा टेबलवर करून ती नाश्ता घ्यायला लागली. नाश्ता करायला या. तिने विषयच बदलला होता. त्याला उत्तर द्यायला सध्या तरी तिच्याकडे शब्द नव्हते.
तो टेबलकडे चालत आला. दोघंच होते, त्यामुळे आयुराला जास्तच धाकधूक वाटत होती. एरवी तिने अवनी नाहीतर निधीला सोबत घेतलं असतं, पण इथे तर ते दोघेच होते. ती शांतपणे खायला लागली. तो तिच्या समोर जाऊन बसला. तसं तिला बरं वाटलं, पण त्याची नजर तिला स्वतःवर रोखलेली जाणवत होती. तिने लवकर लवकर खाऊन घेतलं आणि त्याच्या आधीच ती बेडरूममध्ये गेली. बेडरूमचा दरवाजा लॉक करून घेतला. चाव्याही बेडरूममध्येच होत्या, म्हणून काळजी करायची गरज नव्हती. तात्पुरता का होईना तिने त्याच्यापासून दूर होण्याचा पर्याय निवडला होता. तो खाता खाताच थांबला. हनीमूनला आल्यावर बेडरूमचा दरवाजा कोण लॉक करून घेतं? पण ती आयुरा होती, ती करूच शकत होती. आयुषला तिचे छुपे गुण अजून कळायचे बाकी होते. तिने निर्धास्त होऊन बेडवर झोपली. अगदी दुसऱ्या मिनिटाला तिला शांत झोप लागली. त्याने मात्र पूर्ण नाश्ता कंप्लीट केला आणि स्वतः फ्रेश होऊन तो बेडरूमकडे गेला. दोन तीनदा वाजूनही आतून काहीच प्रतिसाद आला नाही. तसं त्याने रिसेप्शनला कॉल करून बेडरूमची की मागून घेतली. वेटरची वाट बघत तो एक एक पाऊल मोजत तिथे हळूवार फेऱ्या मारत राहिला. स्वतःला तिच्यापासून जास्त वेळ लांब ठेवणं आत्ता तरी त्याच्या कंट्रोलमध्ये नव्हतं. कधी एकदा तिला आपल्या बाहुपाशात ओढतो असं झालं होतं त्याला. त्या दारापलीकडे ती आणि अलीकडे मी, हे भावना त्याला जास्तच उत्तेजित करत होती. शरीरात रक्त वेगाने वाहवत होते. इतक्यात बेल वाजले. तसा फास्ट पावलं टाकत त्याने मेन डोअर ओपन केला. वेटरने त्याच्या हातावर चावी ठेवली आणि निघूनही गेला. त्याने रिसेप्शनला कॉल करून सांगितलं होतं की माझी बायको बेडरूममध्ये झोपली आहे, दरवाजा उघडत नाही, तिला बरं वाटत नाही, त्यामुळे तुम्ही अर्जंट मला चावी द्या, माझी चावी चुकून बेडरूममध्येच राहिली आहे. त्यामुळे बाकी कोणतीही चौकशी न करता त्याला लगेच चावी मिळाली होती.
चेहऱ्यावर स्मित ठेवत त्याने हळूच दरवाजा उघडला. बघितलं तर मॅडम गाढ झोपल्या होत्या. त्याला बेडरूम बाहेर ठेवून मॅडम गाढ झोपल्या? तो तिच्याजवळ चालत आला. मला घाबरत तर नसेल ना? पण दुसऱ्या क्षणी त्याने तो विचार मनातून काढून टाकला. नाही नाही, फेकलाच. कारण 100 चूहे खाके बिल्ली चली हज ही काही त्याला घाबरणारी दिसत नव्हती. त्याने तिला एकदा डोक्यापासून पायापर्यंत निहाळलं. पुढच्या क्षणी तो तिच्या अगदी जवळ आला. तिच्या बाजूला आडवा झाला. हळूहळू तिच्याकडे ओढला जाऊ लागला. तिच्या नाजूक शरीराला आपलंस करण्याची तीव्र इच्छा त्याच्या मनात दाटली. तो त्याच आवेगाने तिच्याकडे सरकला. त्याचा धक्का लागताच तिने थोडीशी चुळबुळ केली. तिच्या ओठांची हालचाल झाली तसा याचा कंट्रोल सुटला. त्याने पुढे होऊन आपले ओठ तिच्या ओठांवर ठेवून किंचित सक केले. ओठांचा गरम स्पर्श आणि गरम श्वास जाणवताच तिने घाबरून खडकन डोळे उघडले. त्याला आपल्या इतकं जवळ बघून तिने बाजूला जायची धडपड केली, पण त्याने तिला घट्ट पकडलं होतं. त्याने काही सोडलं नाही. तिला बोलायलाही येत नव्हतं आणि हलायलाही जागा ठेवली नव्हती. तो तिच्याकडे विजयी नजरेने बघत होता. जाऊन जाऊन जाशील कुठे, शेवटी गाठ माझ्याशीच आहे असे भाव होते डोळ्यात आणि किंचित हसत होता. तिचा चेहरा मात्र पडला होता आणि स्वतःला हतबल वाटून तिच्या डोळ्यातून एक थेंब ओघळला. आयुषला वाटलं नव्हतं तिला वाईट वाटेल. तो तर फुल ऑन मस्ती मूडमध्ये होता. पण तिच्या डोळ्यातलं पाणी बघितलं आणि तो लगेच बाजूला झाला. आयु, काय झालं? रडतेस का? तुला मी जवळ आलो म्हणून वाईट वाटतं का? आयुराला त्याच्यापासून सध्या तरी बाजूला जायचं होतं म्हणून तिने हो म्हणून मान हलवली. तसा आयुष एकदम नाराज झाला. त्यालाही अपराधी वाटलं. आयुषच्या चेहऱ्यावरची नाराजी बघून तिला कळलं आपलं काहीतरी चुकलं, पण तिने ते चेहऱ्यावर अजिबात दाखवलं नाही. ती आयुष तिथून जायची वाट बघू लागली. आयुष बेडवरून खाली उतरला, जायला वळला, पण त्याचं मन त्याला तिथून जायची परमिशन देत नव्हतं.
तिला हात नाही लावायचा तर नको, पण तिच्या बाजूला बेडवर तर मी झोपू किंवा बसू शकतो. ती मला अडवू शकत नाही. त्याच्या मनात हा विचार आला. तो जातो म्हणून ती रिलॅक्स झाली होती की तो पुन्हा मागे वळून बेडवर बसला. आत्ता आयुरा खूपच टेन्शनमध्ये आली होती. तो का वळला? जात होता ना, बसला का? तिचं मन पुन्हा घाबरलं. होय, तिला त्याची भीतीच वाटत होती. का का काय झालं? आयुराने थोडं घाबरतच त्याला विचारलं. अगं, तुला मी जास्त जवळ नको ना? मग ठीक आहे, मी इथे बसतो. यापेक्षा जास्त लांब मी जाऊ नाही शकत. आयुष बारीक तोंड करत म्हणाला. त्याला तर ती जवळ हवी होती, पण तिला दुखवायचं नव्हतं. दोन्ही शक्य होणार नव्हतं, पण हाताची वेळ निघून जायला हवी होती, म्हणून तो थांबला. ओके, तुम्ही बसा, मी बाहेर बसते. म्हणून आयुरा त्याच्या समोरूनच बेडवरून खाली उतरली. तसं त्याचं हृदय पुन्हा ती लांब जाणार म्हणून कासावीस झालं. तिला लांब जाऊ द्यायचं नव्हतं. तिला लांब जाऊ देऊ नको म्हणून ते आत उड्या मारू लागलं. त्याने वेळ न घालवता पटकन तिचा हात पकडला. तिने मात्र घाबरून त्याच्याकडे पाहिलं. आयु, मी तुझ्यासाठी थांबलो. तुला कळत नाही का? तुला माझी भीती का वाटते? आयुष तिला आपल्याकडे ओढून घेत म्हणाला. तिला आपल्या मांडीवर बसवलं. तशी आयुरा एकदम शहारली. आतून वेगळ्याच भावना वर डोकं काढू लागल्या. त्याच्यापासून लांब जायचं असून त्याच्याजवळ अजून जवळ जावंसं वाटू लागलं. त्याच्या शरीराचा गंध तिला आपल्याकडे ओढू लागला. तरीही तिला दूर जायचं होतं. ते ते असंच, आयुरा अडखळतच म्हणाले आणि त्याचा स्वतःभोवतीचा हात सोडवू लागले. तू मला जोपर्यंत सांगत नाहीस तोपर्यंत मी तुला जाऊ देणार नाही, कारण तू मला माझ्याजवळ, खूप जवळ हवी आहेस. त्याने हे शेवटचं वाक्य अगदी तिच्या कानापाशी ओठ नेऊन बोलला. त्याच्या ओठांचा ओझरता स्पर्श तिच्या अंगात झिंझिण्या देऊन गेला. तिने लगेच अंग आकसलं. मला भीती वाटते, ते एकदाच मनातलं बोलली. तसं आयुषने तिला मांडीवरच आपल्याकडे वळवलं.
आता ती त्याच्याकडे तोंड करून होती, पण तिने खाली मान घातली होती. त्याने हाताने तिची हनवटी वर करत तिच्या डोळ्यात बघायचा प्रयत्न केला, पण ती तर खालीच बघत होती. आयु, कसली भीती वाटते? त्याने तिला मान वर करून विचारलं. चेहऱ्यावर मिश्किल भाव होते. ऐकायचं होतं, पण तिने त्याच्याकडे फक्त बघितलं, बोलली काहीच नाही. To be continue. सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी पुढील येणारे भाग वाचायला आणि ऐकायला विसरू नका. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताडे. धन्यवाद. या कथेला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.